नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात BBG News Tumsar. आज आपण आलेले आहोत तुमसर तालुक्यातील आंबागड जिल्हा परिषद क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या मंगरली लवादा गावामध्ये, ज्या ठिकाणी 2 दिवसापूर्वी जिल्हा परिषद भंडाराच्या बांधकाम विभागाने मंगरली ते लवादा जाणारा 200 मीटरच्या डांबरीकरण केलेलं आहे. त्या डांबरीकरणच्या रस्त्याची दुर्दशा अशी आहे, 2च दिवस झाले फक्त रस्ता बनून आणि तुम्ही याची व्यथा बघा कशा प्रकारे हे बाबाजी काय झाला हे बघा, हा बघा.
हे सर्व गड्डे पण काढी तर
हे तुम्ही पाहू शकता हे कशा प्रकारे ही अवस्था आहे. काही नाही, नुसतं त्यांनी बारीक चुर्री घातलेली आहे आणि वर एक डांबराचा सडा घातलेला आहे, फक्त सडा मारलेला आहे. पहा गावकऱ्यांनी काय करावे, लाखो रुपये खर्च करून शासन अशा प्रकारे रस्ता तयार करतो, आदिवासीच्या नावावर निधी देतात आणि त्याच आदिवासी व्यक्तीला जाण्याला किती त्रास होत आहे. बघा हे, बघा हे इथं, हा बघा हे बघा, हे बघा, हे नवीन हे काय आहे हे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे रस्ता त्यांनी बनवलेला आहे.
नवीन नवीन केलेलं आहे.
अशा प्रकारे या गावकऱ्यांची मतं काय आहेत ते आपण जाणून घेऊया, त्यांना काय त्रास होत आहे.
नामदेव खंडाते, मुक्काम लवादा, पोस्ट लेणझरी, तहसील तुमसर, जिल्हा भंडारा येथील रहिवासी आहे. आणि ही मंगरली आणि लवादा ही रस्ता आता कमीत कमी 100-150 मीटर बनलेली आहे, पण कामकाज एकदम बेकार बेकार झालेलं आहे. आणि आम्ही त्या कामगारांना अडवलं, पण त्यांनी आम्हाला मजुरी करून सणांनी एवढाच बनते, असा बनते, तसं बनते. आणि ह्या थर जो आहे 1 इंचीचा नसे आणि तो पूर्ण कच्चा काम झालेला आहे. तरी याकडे शासनाने लक्ष देऊन हे काम पूर्णतः पुन्हा करून द्यावे अशी माझी गावकऱ्याकडून सर्वांना विनंती आहे.
माझे नाव तुलाराम फकीरचंद वरकडे, राहणार लवादा. आणि हे आमच्या गावाचे जे रोड आहे, हे रोड 2 दिवस पूर्वी बनवलेला आहे, पण रोडाची दुर्दशा अशी खराब आहे का काय करावा, 10 दिवसात उकसते की किती दिवसात होते काही खरं नाही आहे. असे काम करावं का शासनाने याच्याकडे लक्ष द्यावा. आपण ते काम गावाच्या असते, गावाच्या स्तरावर काम करावं लागते. हे सेकंड DBM टाकला आहे, याच्याजवळ फ्रेश फ्रेश बी आम्हाला BC करून पाहिजे याला पुन्हा.
मी भारत वरकडे, मुक्काम लवादा. मी ह्या रोडाची अवस्था पाहत सर तुम्ही ह्या रोडामध्ये पूर्ण भसवा भरलेला आहे. याच्याकडे बांधकाम विभागाने लक्ष द्यावा हेच विनंती करतो.
BBG News, समस्या तुमची, आवाज आमचा.